पालघरच्या चिंचणी कोळीवाड्यातील आगळी वेगळी दहीहंडी. पालघर जिल्ह्यात यंदा दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळत असून यावर्षी पालघरमध्ये दहीहंडी उत्साह साजरी करण्यात येत आहे. पालघरमधील चिंचणी कोळीवाड्यातील दहीहंडी परंपरागत असून परिसरात कुतूहल निर्माण करणारी आहे. कोळीवाड्यातील प्रत्येक घरातून एक दहीहंडी मंदिरात आणली जाते. यात साधारणपणे शंभर ते सव्वाशे दहीहंड्यांचा समावेश असतो. या तीस फूट उंच अशा लाकडी खांबावरील एका काठीच्या साहाय्यानं बांधण्यात आलेल्या वर्तुळाकार लोखंडी रिंगला बांधल्या जातात. त्या खांबाला ग्रीस लावून नंतर गोविंदा गोपाळा खेळतात. या गावातील सर्व गोविंदा लाकडी खांबाच्या भोवती वर्तुळाकार पद्धतीनं उभं राहत एकमेकांच्या खांद्यावर चढून ही हंडी फोडण्याचा प्रयत्न करतात. पालघरमधील अशा लाकडी खांबावरील दहीहंडी ही पालघरमधील एक वैशिष्ट्य असून दोन ते तीन तासांच्या प्रयत्नानंतर गोविंदांना हंडी फोडण्यात यश येते. Bureau report, S B N Marathi, Palghar.